सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. बघता बघता आपल्या युट्यूबच्या माध्यमातून जवळजवळ गेले तीन चार वर्ष किंवा एक तीन भरत्या तुमच्यापर्यंत, भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत कोणती भरती असू त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम आपण प्रामाणिकपणे केल्यानंतर ह्या यशाची जी पोचपावती आहे किंवा ह्या कष्टाची जी पोचपावती आहे ती आज मला मिळालेली आहे. म्हणजेच आपली बत्तीस हजार सबस्क्रायबर जे आहेत युट्यूबवरती ते पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी पहिला प्रथमतः हे जे यश आहे ते यश आपल्या विद्यार्थ्याच्या चरणी हे मी प्रदान करतोय, कारण की विद्यार्थ्यांपेक्षा सगळ्यात जास्त मोठं मला काहीच नाहीये. सो या तत्वावरती चालणारा मी आहे. सो अविरतपणे जेवढं विद्यार्थ्यांसाठी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी आमच्या युट्यूबच्या माध्यमातून असू दे, ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस असतील त्याच्या माध्यमातून असू दे, किंवा जेथे जिथे विद्यार्थी भेटते तिथे तिथे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपला हा प्रामाणिकपणे असतो. सो बत्तीस हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत. सो सर्व आदरणीय विद्यार्थी, ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस, पालक असतील किंवा जे जे काही सपोर्ट केलेले सर्व आदरणीय कोण असतील ते सर्व घटक समाजातील त्या सर्व आदरणीय घटकांचा मी आपल्या चॅनलकडून आभार मानतोय आणि अशाच पद्धतीने आपल्याला सपोर्ट करा आणि त्याच पद्धतीने अजूनही कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आज सबस्क्राईब करून घ्यायचं. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, दरवेळी महत्त्वाचेच घटक असतात. सो मुंबई पोलीस भरती जे की मेडिकल आणि जॉईनिंग एकाच वेळी झालेलं आहे, त्यामुळं मेडिकलला जात असताना किंवा जॉईनिंगला जात असताना कागदपत्र कोणते घेऊन जायचं त्याचा व्हिडिओ मी काल दिलेला होता आणि त्याचबरोबर साहित्य काय घेऊन जायचं हा पण विषय आहे. सो याच पद्धतीने पुणे कारागृहाचं सुद्धा जॉईनिंग आणि मेडिकल पेंडिंग आहे. सो अशा पद्धतीने त्यांना सुद्धा काय घेऊन जायचं आहे हे सगळं जर बघायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा विषय खूप महत्वाचा की सर डॉक्युमेंट सोबत बाकीचे जे घटक आहेत म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते कसं घेऊन जायचं, हमीपत्र आहे ते कसं घेऊन जायचं, किंवा इतर जे जन्माच्या नोंदी आहेत त्या जन्माच्या नोंदीला कोणत्या अधिकाऱ्याची सही वगैरे शिक्का घ्यायचा, साक्षीदार म्हणून कोणाला उभा करायचं किंवा साक्षीदार म्हणून कोणाचं नाव घ्यायचं किंवा बाकी सगळे घटक जे आहेत त्याचा प्रश्न होता. सो पुणे कारागृहवाले आणि मुंबई पोलीसवाले ह्या दोघांना सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. अतिशय महत्वाचे तीन चार डॉक्युमेंट आहेत, त्याच्या तुम्हाला प्रिंट कशी काढायची, कुठून काढायची आणि कसं भरायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा जॉईन करून घ्या आणि चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. सो पहिला बघूयात की जे काही लिस्ट यायला लागलेत मेडिकलच्या आणि जॉईनिंगच्या, त्या लिस्टमध्ये जी आर मध्ये अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी पेज तुम्ही खाली केल्यानंतर जे काही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच नुसार नमुना अ नियम चार यानुसार जे काही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र दिले ते एक तुम्हाला प्रिंट मारायचे आहे. कुठल्याही जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन त्याची प्रिंट मारू शकताय. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांनी द्यावयाचे हमीपत्र हे एक आहे, त्याची सुद्धा एक प्रिंट मारायची आहे. आणि त्याच पद्धतीनं संगणक हाताळणी व वापर करण्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करण्याबाबतचे हमीपत्र हे सुद्धा तुम्हाला प्रिंट काढायचे आहे. आणि त्याच्या खाली एक महत्वाचा विषय आहे तो म्हणजे परिशिष्ट पाच अ अंतर्गत नियम अडतीस दोन ए याच्या अंतर्गत हमीपत्र एक आहे तुमच्या जन्माच्या नोंदीसाठी एक शासकीय कर्मचाऱ्याचे एक लेटर किंवा सहीचा एक नमुना पत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला प्रिंट मारायचे आहे. सो हे जे चार प्रिंट आहेत ते तुम्हाला मारायचे आहेत. पहिला ह्या प्रिंटा तुम्हाला मारायचे आहेत, डबल डबल प्रिंटा मारा, एक सोबत एम टी म्हणजे रिकामं घेऊन जायचं, म्हणजे तुमचं काय भरण्यात चुकलेलं असेल, खाडाखोड झाले असेल तर ते अधिकारी म्हणतील की जाऊन घेऊन ये जा, मग तुम्हाला लांब पळावं लागेल. ह्या गोष्टी न करता दोन तीन झेरॉक्स सेट ह्या घेऊन जाऊ सोबत, कारण की मुंबई आहे लक्षात ठेवा, इथे तिथे जायचं रिक्षाशिवाय पर्याय नसतो लक्षात ठेवा. तुम्ही ते अनुभवाल इथून पुढे ड्युटी करत असताना. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेलं आहे. आता हे भरायचं कसं हा एक विषय आहे थोडक्यामध्ये, कोणी कोणी भरायचं, काय काय भरायचं हा विषय. तर शासन सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नुसार, जे की महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, नियम दोन हजार पाच नुसार नमुना अ नियम चार जे आहे याच्यामध्ये जे काही लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे ते कोणाला लागणार. आता एक गोष्ट खूप महत्वाची की ज्या मुला मुलीचं सिलेक्शन झाले, पुणे कारागृह असू दे किंवा मुंबई पोलीसला असू दे, जे मॅरिड आहेत अशानेच फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते भरायचं आहे. तुम्ही अनमॅरिड असाल तर हे भरायची गरज नाही लक्षात ठेवा. तरी सुद्धा एम टी सोबत घेऊन जावा, पाठीमागं कोणीही घेतलेलं नव्हतं डिपार्टमेंटनं, ज्यांचं अनमॅरिड आहे त्यांच्यासाठी सांगतोय, तरी सुद्धा एक सोबत घेऊन जायचं आहे. आता बघा, मी श्री श्रीमती आता जे काही आहे ते सोबत ठेवा तुमच्या समोर आणि हे मी सांगतो त्या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर मी श्री श्रीमती तुमचं कोण असाल, तुम्ही मेल असाल फिमेल असाल त्या पद्धतीने तुमचं नाव लिहा, तुमचा बैठक क्रमांक दिलेला आहे पुढे तो बैठक क्रमांक लिहा, त्याच पद्धतीनं छाती क्रमांक जो आहे तो सुद्धा लिहायचा आहे. आणि श्री तुमचं पप्पांचं नाव किंवा तुमचे मॅरिड असाल तर ह्याचं पत्नी पतीचं नाव, आणि जर अनमॅरिड असाल तर मग वडिलांचं नाव अशा पद्धतीने टाकून वय वर्ष टाकायचं, राहणार टाकायचं, तुमचा पत्ता पूर्णपणे लिहायचा. आणि याद्वारे असे जाहीर करतो करते की इथपर्यंत विषय आलाय. त्याच्या पुढं एक नंबरचा मुद्दा आहे, मी पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज दाखल केला असून सदर पदावर माझी तात्पुरती निवड झालेली आहे. दुसरा मुद्दा आहे, मी विवाहित असून आज दिनांक, आता हा जो आहे तो फक्त विवाहित लोकांसाठीच आहे, मी मगाशी बोललोय अविवाहित त्यांनी घेऊन जायचं नाहीये. तर मी विवाहित असून दिन आज दिनांक जे काही डॅश दिले तुमची डेट आहे ती डेट लिहायची, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरताय तिथेपर्यंत तुम्हाला जर मुलं असतील म्हणजे तुम्ही चाइल्ड असतील तुम्हाला एक दोन वगैरे, तर तुम्ही तिथं संख्या लिहायची आहे. तुम्हाला नसतीलच तर तुम्हाला झिरो लिहायचं, लक्षात ठेवा. त्यापैकी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जन्माला जन्माला आलेल्या मुलांची संख्या एवढी एवढी आहे, झिरो असेल, एक असेल, दोन असेल अशा पद्धतीनं. तर असल्यास जन्म दिनांक नमूद करावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हयात असलेल्या मुलांची संख्या दोन पेक्षा अधिक असेल तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदासाठी मी अनर्ह ठरवण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे म्हणून सांगितलेलं. म्हणजे दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात, लक्षात ठेवा, तो तशा पद्धतीचा जी आर आहे म्हणून हा सगळ्या विषय असतो, लक्षात ठेवा.
त्याच्या खाली मुलांची नावं दिलेले आहेत, एक आणि दोन काय असेल ते, आणि त्याचे जन्मदिनांक दिलेले आहेत, ते तुम्हाला भरायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. ठिकाण काय असेल तर त्यांनी दिनांक तुम्ही जिथं फॉर्म भरलाय तुमच्या जिल्ह्यामध्ये असेल तर त्या ठिकाणाचं फक्त नाव लिहायचं आहे. उमेदवारांचे नाव, सही व दिनांक लिहा, संपला विषय. आता हे झालं लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राबाबत. ओके, आता साक्षीदार म्हणून नाव, पत्ता आणि सह-, सही वगैरे दिलेत तर तुमच्या संबंधित तुमच्या जवळचे जे काही पोलीस पाटील असतील, सरपंच असतील किंवा जवळचे काही अधिकारी किंवा त्याच पद्धतीने हे जे हे आहेत ग्रामपंचायत स्तरावरती जो काही लोक असतील त्यांची सही शिक्का वगैरे घेतला तरी सुद्धा ह्या साक्षीदाराला चालून जातं. दुसरा मुद्दा खूप महत्वाचा, हे झालं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्राबद्दल. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांची द्यावयाचे हमीपत्र. आता याच्यामध्ये अंडरटेकिंग आहे हे माननीय श्री श्रीमती, तुमचं नाव लिहायचं, का असेल ते मुलगा असेल तर मुलगी, मुलगा मुलगा असेल तर मुलगा म्हणून, मुलगी असेल तर मुलगी, बटन क्रमांक तुमचं काय असेल तर लिहायचं. याद्वारे खालील खालीलप्रमाणे हमीपत्र लिहून देते देत आहे, का असेल ते लिहायचं. तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेअंतर्गत माझी टिंबाटिंबा किंवा डॅश डॅश ह्या मागास प्रवर्गातून पोलीस शिपाई पदावरती निवड झाली असून, आता याच्यामध्ये एकच आहे, एकच मुद्दा आहे बघा, हे पूर्ण एक्सप्लेन करत बसत नाही कारण कुठंच काय भरायचं नाही, फक्त एक दोन तीन वर्ड्स आहेत तेवढे फक्त भरायचे, बाकी काही करायची गरज नाही. तर पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय काय भरायचं. आता हे जे हमीपत्र आहे त्याच्या अंतर्गत सांगतोय मी. तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेअंतर्गत माझी कोणत्या प्रवर्गातून तुमची निवड झाल्या, मागास प्रवर्गातून, म्हणजे एस टी असेल, एस सी असेल, एन टी असेल, ओबीसी असेल किंवा काय असेल, ओबीसी वगैरे, एस सी बी सी वगैरे, तर तिथं फक्त या प्रवर्गातून आहे, त्याच्या आधी फक्त तुमची जी कास्ट आहे ते लिहायची, हा संपला. नंतर दुसरा मुद्दा आहे, तिसरा मुद्दा आहे, चौथा मुद्दा आहे, पाचव्या मुद्द्यावरती आपण डायरेक्ट जाऊया, बाकीचे काही करायची गरज नाही, तुम्ही फक्त एकदा रीड करून घ्यायचं आहे. वर नमूद टंकलिखित मजकूर मी स्वतः वाचला असून मी आज दिनांक, जे की दिनांक असेल ते दिनांक लिहा, ज्या दिवशी तुम्ही हे हे आहे हमीपत्र त्या दिवशी भरताय त्या दिवशीचे दिनांक लिहा, हे हमीपत्र स्वतः देत आहे म्हणून त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता साक्षीदार म्हणून पण सेम जसं मगाशी सांगितलं, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, कोणी कोण असतील त्यांची सही म्हणून इथं तुम्ही घेऊ शकता. त्याच्या खाली जे आहे ते उमेदवाराचे नाव, सही व दिनांक अशा पद्धतीनं हे जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला द्यायचं, लक्षात ठेवा. फक्त काय केलंय, पहिला मुद्दा आहे तिथं फक्त तुमची जी कास्ट आहे ती लिहायचं आहे आणि पाचवा मुद्दा तिथं फक्त आजचे दिनांक लिहायचे आहे, झालं, एवढंच आहे, दुसरं काहीच विषय नाही. पुढे जाऊयात, संगणक हाताळणी वापर वापर करण्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करण्याबाबतचे हमीपत्र. आता एम एस सी I टीच्या बाबतीत हा विषय काही मुलांना घाबरून जातात, आता सुद्धा नवीन पोलीस भरती देणारे काही ना नियम माहित नाही की madam M S C I T नाही सर, मग मी फॉर्म भरू शकत नाही आणि फॉर्म भरत नाहीत. पण नियम अशा पद्धतीने की तुमचं निवड झाल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला हे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट जे असते ते तुम्हाला द्यावं लागतं, म्हणजे तुम्हाला सूट आहे, कंपल्सरी नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे घाबरून जायची गरज नाही. आता जरी नसलं तरी सुद्धा तुम्ही बिंदास जायचं आहे, कारण दोन वर्षानंतर तुम्ही हे सर्टिफिकेट देऊ शकता, म्हणजे दोन वर्षापर्यंतच्या पिरियडमध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट देता येतं. तर माननीय श्री श्रीमती बघा, परत तुमचं नाव येणार, तुमचा बैठक क्रमांक लिहायचा आहे, जे की शपथपूर्वक याद्वारे पूर्ण समजुतीने व स्व खुशीने सदरहू बंधपत्र हमीपत्र लिहून देत आहे म्हणून सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही पूर्ण सगळ्या लाईन आहेत त्याच्यापेक्षा महत्त्वाची लाईन आहे त्याच्यावरती येतो मी की कागदपत्रांची पूर्तता, भरती निकषांच्या पूर्तता यांच्या अधीन राहून माझी तात्पुरती निवड कोणत्या प्रवर्गातून झाल्या, मगाशी जसं तुमचं कास्ट सांगितलं त्या प्रवर्गातून तुमची एस सी बी सी असेल, ओबीसी असेल, तिथं कास्ट टाकायची तुमची प्रवर्गातून निवड करण्यात आलेली आहे. सदरहू माझी निवड पूर्णपणे तात्पुरती आहे याची मला जाणीव आहे. जिथे जिथे फक्त शब्द घा भरायचे आहेत तिथे फक्त सांगतो की व्हिडिओ वीस मिनिटाचा पंचवीस मिनिटाचा होऊन जाईल, समजलं. सो अशा पद्धतीने तिथं तुमची कास्ट एवढेच द्यायचं आहे. नंतर दुसरा पॅरेग्राफ आहे, तिसरा पॅरेग्राफ आहे आणि शेवटचा जे पॅरेग्राफ आहे त्याच्यावरती येतोय मी. उक्त बंधपत्र हमीपत्र प्रतिज्ञापूर्वक आणि पूर्ण समजुतीने दिनांक आजची दिनांक किंवा तुम्ही जे फॉर्म भरताय किंवा हा जो हमीपत्र भरताय त्या दिवशीची दिनांक इथं टाकायचा आहे. रोजी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेअंतर्गत लिहून दिलेले आहे व यामध्ये नमूद केलेले बाबी मजकूर मला कायमस्वरूपी बंधनकारक असणार आहेत. एवढा विषय म्हणजेच कमीत कमी तुम्हाला अजून एक गोष्ट खूप महत्वाची की हे जे संगणक हात हाताळणीचे प्रमुख हे आहेत सर्टिफिकेट जे आहे त्याच्याबद्दल थोडंसं वाचतोय. वेळोवेळी विहित करण्यात येणारे संगणक हाताळणीचे प्रमाणपत्र नियुक्तीच्या नंतर दोन वर्षाच्या आत धारण करणे आवश्यक आहे. जे मगाशी मेन पॉईंट सांगितला तोच याच्यामध्ये आहे, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही. तुमची नियुक्ती झाल्यानंतर, जॉईनिंग झाल्यानंतरच्या पिरियड नंतर तुम्हाला दोन वर्षापर्यंत हे संगणक प्रमाणपत्र देता येतं, लक्षात ठेवायचं एम एस सी I टीचं. नंतर उमेदवाराची सही म्हणून तुमची सही लिहा, पूर्ण नाव लिहा, छात्री क्रमांक लिहा, बैठक क्रमांक लिहा, ठिकाण लिहा आणि दिनांक लिहा तुम्ही ज्या दिवशीचं हे जे फॉर्म भरणार आहे त्या दिवशीचा. आणि सगळ्यात शेवटचा अतिशय महत्त्वाचा जो पोरांपर्यंत समजलेला विषय नसेल तर वित्त विभागाचा हा विषय आहे. परिशिष्ट पाच अ अंतर्गत नियम अडतीस दोन ए हे हमीपत्र आहे. शासकीय अभिलेखात माझ्या जन्मतारखेची नोंद करण्यासाठी मी तुमचं नाव असेल ते लिहायचं आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या प्रक्रियेअंतर्गत ही कागदपत्र जे की जन्माचा दाखल्याचा पुरावा किंवा तुमचं जे काही जन्माच्या दाखल्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट जोडलेला आहात ही कागदपत्र सादर केलेले आहेत. आणि माझ्या माहितीनुसार सेवा पुस्तकात नोंद केलेली तारीख म्हणजेच दिनांक जी की तुमची जन्माची तारीख असेल ती तारीख त्याच्यामध्ये लिहायचं आहे. आणि अक्षरी त्याच्या पुढं ब्रॅकेटमध्ये दिले बघा, त्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला अक्षरात तीस तारीख लिहायचं आहे. ही तारीख अचूक आहे आणि माझी जन्मतारीख नोंदवल्यानंतर जन्मतारखेत बदल करण्याची विनंती त्यानंतर स्वीकारली जाणार नाही याची देखील मला जाणीव आहे. म्हणजे तुम्ही सिरियसली ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. शेवटचं जे हमीपत्र आहे ते व्यवस्थित भरायचं आहे, कोणीही जन्मतारीख चुकवायची नाहीये. एकदा तुम्हाला अंकात लिहायचं आहे आणि त्याच्या पुढे ब्रॅकेटमध्ये तुम्हाला अक्षरात सुद्धा लिहायचं आहे, लक्षात ठेवायचं. ओके, आता याच्यामध्ये पुढे लिहिले शासकीय कर्मचाऱ्याची सही. आता इथे सुद्धा सुद्धा तुम्ही ग्रामसेवक किंवा ज्याच्याकडून तुम्ही जे जे डॉक्युमेंट भरलाय जन्माचा पुरावा म्हणून त्या त्या डॉक्युमेंटचे जे जे डिपार्टमेंट असेल तिथे जाऊन तुम्ही त्यांची सही घ्यायची आहे, लक्षात ठेवायचं. ठिकाण जिथं असेल तिथं ते लिहितील आणि दिनांक त्यावेळी लिहायचा आहे. अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचे चार प्रमाणपत्र कशा पद्धतीने भरायचं याचे पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेलं आहे. जिथं फक्त भरायचं आहे तेवढंच फक्त सांगितलेलं आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल.
या कारणास्तव तुम्हाला जे जे चार सर्टिफिकेट जे आहेत, प्रमाणपत्र जे आहेत, हमीपत्र जे आहेत, लहान कुटुंबाचे सर्टिफिकेट आहे, कोणी भरायचं कोणी नाही भरायचं, कोणत्या अधिकाऱ्याची सही घ्यायची, कशा पद्धतीने घ्यायची, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेलं आहे. सो मुंबई पोलीसच्या बाबतीत पण सेम अशाच पद्धतीनं आणि पुणे कारागृहाच्या बाबतीत सुद्धा सेम अशाच पद्धतीनं. फक्त पुणे कारागृहाला थोडासा वेळ लागेल, त्यांचं ऑफिशियल जी आर येत नाही तो पण कोणीही फॉर्म भरू नका. मी त्यावेळी एक्सप्लेनेशन करेल, आताही केलेलं आहे, कारण की हे मुंबई पोलीसचं आहे आणि ते पुणे कारागृहाचं असणार आहे. समजलं काय म्हणतोय? या दोन्हीमध्ये फरक आहे, सेमच असणार आहे, फक्त डिपार्टमेंटची नावं वेगवेगळ्या पद्धतीची असणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन होती ती तुमच्यापर्यंत मी शेअर केलेलं आहे. सो परत एकदा बत्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आणि तुमच्या सर्वांचे मी आभार मानतोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जिथं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी ट्रेनिंगसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.